नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बातमीची सुरुवात अभिमानास्पद बातमीने करूया. विश्वविजेता भारत. I C C महिला वन डे वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस वर भारताने आपलं नाव करत नवा इतिहास रचला आहे.
Brilliantly taken! A victory that will ignite a nation. It will create a legacy for generations of young women to follow. After losing three straight in the middle of this World Cup league stage, you might be forgiven for thinking that India were history.
आतंकवादी विरोधात यू पी ए आणि एन डी ए या दोन्ही सरकारमधील फरक माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी आपल्या सभेत सांगितला.
सोनिया मनमोहन लालू के जमाने में जब आतंकवादी हमले होते थे तब आतंकवादियों को बिरयानी खिलाई जाती। अभी अभी पुलवामा में, उरी में और अंत में पहलगांव में आतंकी हमले हुए, अंत में पहलगांव में हुआ। मोदी जी ने दस ही दिन में ऑपरेशन सिंदूर कर कर पाकिस्तान के घर में घुसकर आतंकवादियों का सफाया करने का।
बिहारमधील जंगलराज आणि गुंडाराजबद्दल माननीय भाजप राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री जे पी नड्डाजी यांनी पत्रकार परिषदेत काय सांगितले ते ऐकूया.
ये जो अंधकार युग था, ये जो जंगल राज था, इसको सदा सदा याद रखना, तभी तुमको ये उजाले युग का, नीतीश कुमार जी का ये भय मुक्त बिहार, विकास युक्त बिहार, इसका आपको आनंद आएगा। और मैं एक से साथ साथ बताना चाहता हूं कि इस जो जंगल राज था लालू जी का, उसमें अपहरण उद्योग बन चुका था। जो जंगल राज था लालू जी का, उसमें घोटालों का राज चल रहा था। अपहरण की बात करें तो अपहरण एक उद्योग बन चुका था। क्या डॉक्टर, क्या इंजीनियर, क्या लॉयर, क्या व्यापारी, कोई भी अपने आप को सुरक्षित महसूस नहीं करता था। वो शाम को पांच बजे के बाद निकलना गवारा नहीं समझता था। बहन बेटियां तो दोपहर के बाद भी नहीं निकल पाती थी। यह परिस्थिति ला करके खड़ी कर दी थी। एक गुंडागर्दी का राज चल रहा था और ये गुंडागर्दी के राज के साथ साथ ये दहशत, ये तेल पिलावन, लठिया भांजन जैसी रैली करा करके लालू यादव ने सारे प्रदेश में एक खौफ का वातावरण बनाने का प्रयास किया था।
लोकांचा उत्साह सांगत आहे की बिहारमध्ये एन डी एचा विजय निश्चित आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उपस्थितांना सभेत संबोधित केले.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत अंबरनाथ तालुक्यातील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे भाजपामार्फत हार्दिक अभिनंदन. महाराष्ट्राच्या जनतेविरुद्ध विरोधकांचे कोणतेही षडयंत्र भाजपाचे कार्यकर्ते यशस्वी होऊन देणार नाही. माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी मूक आंदोलनात केले वक्तव्य.
इथला असणारा शेतकरी, कष्टकरी, इथला असणारा युवक, या प्रत्येकाला त्यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र, की ज्या महाराष्ट्राला ट्रिलियन इकॉनॉमी पर्यंत नेण्याचं स्वप्न हा प्रत्येक युवक पाहतोय आणि या युवकाने सुद्धा त्या दिशेने विचार करायला सुरुवात केली आहे. आणि म्हणून उघडे डोळ्याने या सर्व आंदोलनाला, या सर्व आंदोलनाची असणारी भूमिका याकडे डोळेझाक करणं ही तुमची आणि आमची सर्वांची राष्ट्रीयत्वाचा विचार धरून चालणारे तुम्ही आम्ही सर्वजण, तुमची आणि आमची सर्व नागरिकांची आपली सर्वांची भूमिका असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, बूथ लेवलच्या प्रत्येक कार्यकर्त्याने पेटून उठून यांचा हा डाव जो आहे, हा डाव जर तुम्हाला आम्हाला सर्वांना उधळून काढायचा असेल तर घरोघरी जाऊन यांची असणारी ही भूमिका ही स्पष्ट करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ते तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून करूया.
शक्तिशाली Baahubali L V M three M five रॉकेटने चार हजार चारशे दहा किलो वजनाचा भारतातील सर्वात वजनदार उपग्रह C M S zero three यशस्वीरित्या प्रक्षेपित केला.
Four, three, two, one, zero.
S two hundred motors ignited. Plus five seconds.
आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.